नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शिधापत्रिकाधारकांसाठी खुशखबर आहे, त्यांना मिळणार या 7 सरकारी योजनांचे लाभ. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिधापत्रिकाधारकांसाठी ही खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शिधापत्रिकाधारकांसाठी खुशखबर, त्यांना मिळणार या 7 सरकारी योजनांचे लाभ, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा, Ration card schemes काय आहे, तुम्हा सर्वांना हे जाणून घेणं या ठिकाणी आनंद होणार आहे. ज्या लोकांकडे शिधापत्रिका आहे त्यांना या सरकारच्या 8 सरकारी योजनांचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारने नागरिकांसाठी विविध प्रकारच्या सरकारी योजना सुरू केल्या आहेत, ज्यांचा लाभ सर्वांना दिला जात आहे. मात्र या योजनांचा लाभ घेण्यासाठी नागरिकांकडे शिधापत्रिका असणे हे अत्यंत गरजेचं आहे. बघा, केंद्र सरकारने नागरिकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सरकारी योजना या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि जर तुम्हाला या सरकारी योजनांचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे या ठिकाणी शिधापत्रिका असणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. तुमच्याकडेही Ration card आहे का? तर आज सरकार तुम्हाला सरकारी योजनांचे लाभ देणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून या योजनांचा लाभ तुम्हाला मिळणार आहे आणि यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहावा लागणार आहे. बघा, कोणत्या सरकारी या 7 सरकारी योजना आहेत. ज्या लोकांकडे शिधापत्रिका आहेत त्यांना या 8 सरकारी योजना आहेत. या 8 सरकारी योजनांचा या ठिकाणी लाभ देण्याचा निर्णय जो आहे तो सरकारने या ठिकाणी घेतला आहे. बघा, पहिला आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही अतिशय चांगली योजना असून जिल्ह्यातील ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहेत त्यांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. त्यामुळे शिधापत्रिका धारकांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना 1 मे 2016 मध्ये सुरू झाली. सरकारच्या या योजनेअंतर्गत LPG gas cylinder मोफत दिले जाणार आहेत. बघा, PM Vishwakarma योजना 2024 याबद्दल अपडेट काय आहे. PM Vishwakarma योजना ही नागरिकांसाठी एक अतिशय कल्याणकारी योजना आहे. ही योजना 17 सप्टेंबर 2023 रोजी सुरू करण्याचा सरकारचा उद्देश आहे.
त्यांना 1 लाख ते 2 लाखापर्यंत अत्यंत कमी व्याजदरात सुलभ कर्ज मिळतो. बघा, प्रधानमंत्री आवास योजना काय आहे? प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ अशा नागरिकांना दिला जात आहे ज्यांच्याकडे शिधापत्रिका उपलब्ध आहे. असे सर्व लोक या योजनेत अर्ज करून स्वतःचे घर तयार करू शकतात. यासाठी सरकार 1,20,000 रुपयाचा लाभ देते. ही योजना आहे ती मिळवण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेत योग्यरित्या अर्ज करावा लागेल. शहरी भागात राहणाऱ्या लोकांना सरकार 1,30,000 रुपये देते. ही झाली प्रधानमंत्री आवास योजनेबद्दल अपडेट. त्यानंतर पंतप्रधान पीक विमा योजना काय आहे बघा. ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे त्यांना सरकारकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. बघा, मोफत शिलाई मशीन योजना काय आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. या योजनेसाठी मुलींनी अर्ज करून स्वतःसाठी शिलाई मशीन मिळवून आर्थिक स्वावलंबी व्हावे यासाठी शासनाने मोफत शिलाई मशीन योजना सुरू केली आहे. परंतु या योजनेतही मोफत शिलाई मशीन त्यानंतरच दिली जाते, अर्ज करणे हे आवश्यक आहे. बघा, एकूणच कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. सरकार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ हा थेट शेतकऱ्यांना देत आहे. रक्कम 6,000ची मदत दिली जाते, परंतु ही रक्कम हप्त्यामध्ये दिली जाते आणि प्रत्येक हप्त्यामध्ये 2,000 असतात. बघा, ही झाली पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. त्यानंतर आहे कामगार कार्ड योजना 2024. कामगारांना या योजनेसाठी या ठिकाणी सहजतेने अर्ज करता यावा आणि भविष्यात पेन्शन मिळावी यासाठी शासनाने श्रमिक कार्ड योजना सुरू केली आहे. 60 वर्ष पूर्ण झाल्यास सरकारकडून पेन्शन दिली जाते. ही झाली कामगार कार्ड योजना. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या ठिकाणी ration card scheme शिधापत्रिकाधारकांसाठी ही खुशखबर आहे. या सर्व सरकारी योजनेचा लाभ या ठिकाणी तुम्हाला घेता येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.